आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री साई भोलेनाथ मित्रमंडळ, नीलम नगर, सोलापूर सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. देव, देश आणि धर्मरक्षणासाठी, त्याचबरोबर हिंदू संस्कृती वाचवण्यासाठी आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत एक जनजागृती व सामाजिक संदेश देणारा सजीव देखावा, अर्थात चक्रव्यूह. Associated with Reel Life Youth Foundation, Solapur. Concept, producer and director Ramesh Parshi.
Bharatveer प्रस्तुत चक्रव्यूह शो मध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातील ज्वलंत प्रश्नावरील हे विचार मंथन. हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या आपल्या पवित्र भारतीय संस्कृतीवर आजपर्यंत अनेक आक्रमण झाली, पण तरीही आपली जीवनमूल्य जोपासणारी जाती धर्मा पलीकडील आपली ही भारतीय संस्कृती निश्चितच संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच राक्षसी वृत्ती हे बिघडवण्यासाठीच वारंवार षडयंत्र करीत आहेत. हे मोह मायारूपी राक्षसी विचारांचे चक्रव्यूह भेदण्यासाठीच हा जागृतीचा आमचा संकल्प. चित्रपटांच्या, मालिकांच्या, सोशल मीडियाच्या, वेब सिरीजच्या या सर्वांच्याच जणू अधीनच झाली आहेत आपली ही समाजमन. आणि चुकीच्या विचारांच्या मोहमायेच्या मृगजळा पाठीमागे धावत सुटलेली आहेत ही अधीर मनं.
माझ्या नादी लागू नको सिंधू.
अहो आता कसला नाद, पारखोळी झाले मी.
करणार कायस या खुळाचं?
पळवून नेईन तुम्हाला.
आणि पळवून नेऊन काय करणार?
काय करतात पळवून नेऊन? लग्न करेन तुमच्या संगे.
अधीर मन झाले, मधुर घन आले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले. अधीर मन झाले, धुक्यातुनी नभातले, सख्या प्रिया सरी तुनी सुरेल धुंद स्वर हे आले, मधुर घन आले. धीर मन झाले, मधुर घन आले. धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले. धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, मधुर घन आले.
चंद्रावर पाऊल ठेवण्यासाठी अग्रभागी असणाऱ्या संस्कारमय, आपल्या परंपरांची जपणूक करणाऱ्या शास्त्रज्ञ भगिनींची विज्ञानमय पाऊलवाट एकीकडे काय संदेश देते आणि दुसरीकडे अजूनही खोट्या चंद्रतारांच्या आमिषामध्ये, मोहमायेमध्ये गुरफटत चाललेली ही समाजाची बिकट परिस्थिती.
चांद तारों से कहो अभी ठहरे जरा, चांद तारों से कहो कि अभी ठहरे जरा. पहले इश्क लड़ा लूं उसके बाद लाऊंगा, पहले इश्क लड़ा लूं उसके बाद लाऊंगा. तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, सोलह सत्रह सितारे संग बांध लाऊंगा.
ए ए बंद कर हे, बंद कर हे तुझं नाच गाणं.
का का पण? आणि तुझा काय संबंध? माझ्या मित्रांमध्ये मी एन्जॉय करायचं नाही काय? आणि बाबा, आई, तुम्ही पण याच्यासोबत आलात माझ्या मागावर? माझ्यावर एवढा अविश्वास? मी आता लहान नाहीये, कळतंय मला कसं वागायचं ते.
हेच प्रेम, हीच माया, जणू चुकलंच आमचं. कसं वागायचं हल्लीच्या पोरांबरोबर काही कळत नाही.
होय, खरंच. चला चला, कधी कधी वाटतं या शहरापेक्षा ते आपलं पूर्वीचं गावच बरं होतं.
थांबा बाबा, थांब गाई जरा. ए साहिल, चल तुझे भी मेरे साथ आज गांव चलना है. ये हमारे घर वालों को कुछ पूजा पाठ करनी है, ये लोग कुछ भी करते रहते हैं.
नहीं नहीं, मैं नहीं आएगा.
अरे क्यों नहीं आ सकता तू? क्या प्रॉब्लम है तुझे?
मैं नहीं आ सकता. आज शुक्रवार का दिन है, मुझे भी जाना है.
पाहिलं, या परिस्थितीने कधीच मर्यादा ओलांडली. हे घोंगावणारं वादळ प्रत्येकाच्या उंबऱ्याला येऊन कधीही धडकेल याचा आता नेम नाही. वेळीच सावध व्हा आणि यासाठी योग्य शिक्षणाबरोबर पुन्हा एकदा इतिहासाची उजळणी करावी लागणार आहे. शूरवीरांच्या शौर्यकथा आणि स्वसंरक्षणाच्या गाथा पुन्हा एकदा आपल्या पुढच्या पिढीच्या हातात द्यावे लागणार आहेत.
हे बघा, हे जे काही चाललंय ना हे मला पटत नाहीये.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे?
होय, तेच म्हणतोय मी. अहो, या सगळ्या रूढी परंपरा आहेत ना, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. अहो, अजून सुद्धा ही भोळी गावकरी माणसं हे सगळं कशासाठी करतायत?
अरे अरे या अंधश्रद्धा नाहीत, ही आपली परंपरा आहे आणि हाच आपला धर्माचा आधार आहे.
काय धर्माचा आधार आणि काय परंपरा? रेडिक्युलस. ज्या चंद्र सूर्याची ही लोक पूजा करतायत ना आणि त्यांना नैवेद्य दाखवतायत, अहो त्याच चंद्रावरती आता आपलं विज्ञान आणि आधुनिक टेक्नॉलॉजी तिथं पोचली सुद्धा. अहो बदला थोडं स्वतःला, शिका आणि सुशिक्षित बना.
हो ना, यांच्यामध्ये कुठे बदल होतोय? हे फक्त चाली रीती रूढी परंपरा करत बसलेत, आमच्या वैयक्तिक जीवनात ढवळाढवळ करत बसलेत ही.
अगदी बरोबर आहे.
यांचा काय अधिकार आमच्या प्रायव्हेट लाईफमध्ये लक्ष घालायचा?
बाळ बाळ तुम्ही नक्की शिकलात, आनंद आहे आम्हाला. विज्ञानानं प्रगती केली हे देखील खरं आहे, पण काही प्रश्नांची उत्तरं विज्ञान देखील त्या उत्तरांचा शोध घेते अजून.
तुमच्यासारख्या मूर्खांना या अशा ढोंगी लोकांचंच खरं वाटतंय. गावंढळपणा आहे हा सगळा.
बरोबर आहे तुझं, कारण तू कधी शोधलंच नाहीस या विज्ञानाच्या ज्ञानाच्या मूळ आधाराला. अरे हजारो वर्षाची परंपरा असलेल्या धर्म संस्कृतीला तू कधी ओळखलंच नाहीस. शेकडो वर्ष तपश्चर्या करून आपल्या ऋषीमुनी साधू संतांनी लिहून ठेवलेले वेद पुराण तू कधी वाचलंच नाहीस. कोण होते ते ऋषीमुनी साधू संत ज्यांच्या लेखणीमधून रचनेमधून या साऱ्या सृष्टीचे ज्ञान यामध्ये साठवून ठेवलेलं आहे, ते तू कधी ओळखलंच नाहीस. या देवदेवतांची पूजा का करतात तू कधी समजलंच नाहीस. या सृष्टीचा रचनाकार कोण आहे? अरे परमेश्वराचा अस्तित्व जाणण्यासाठी, ज्याला उमजण्यासाठी तुला आधी धर्म समजायला हवा. ज्या धर्मग्रंथांमध्ये भगवद्गीतेमध्ये संपूर्ण मानवजातीला जगण्याचा मार्ग मिळतो तो आधी तू वाचायला हवा. ज्या विज्ञानांच्या वाटा तू शोधतोयस त्याची मुळे तुला यामध्ये सापडतील, इथेच सापडतील. तेव्हाच ठरव या सर्व श्रद्धा का अंधश्रद्धा. आणि बाळ, तू आपल्या पवित्र रामायणाला विसरलीस वाटतं. सीता मातेचे अपहरण करण्यासाठी रावणाने देखील साधूच्या वेशामध्ये येऊन सीता माते पुढे लक्ष्मण रेखा ओलांडण्याचे धर्मसंकट उभे केले. तेव्हा तू तुझ्या मर्यादा ओलांडण्याआधीच समाजामध्ये वेश बदलून फिरणाऱ्या राक्षसांपासून स्वतःला वाचव. हा आग्रह नाही तर हा ज्ञान मार्ग मांडून ठेवलाय या ग्रंथ पुराणात.
मला मला माफ कर देवा, खरंच मला माफ कर. मी चुकीच्या मित्रमैत्रिणींच्या संगतीमध्ये माझ्या रक्ताच्या नात्यांनाच, माझ्या आई बाबांना, माझ्या सख्या भावालाच तोडलं असतं आणि आणि माझ्या धर्मालाच विसरले असते. या परकीयांच्या चक्रव्यूहात अडकले असते मी. मला माफ करा खरंच आई बाबा, दादा, मला माफ करा, माफ करा मला.
लोक हो, समाजामध्ये आज अनेक राक्षस वेश बदलून फिरतायत. आपल्या पवित्र संस्कृतीवर, कुटुंब व्यवस्थेवर आणि समाज व्यवस्थेवर पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी हे मोह मायारूपी चक्रव्यूह भेदण्यासाठीचं सुदर्शन चक्र म्हणजेच ज्ञान घ्या. योग्य ज्ञानाला आत्मसात करा, विज्ञानाच्या वाटेवर प्रगतीच्या वाटा शोधा आणि आपल्या इतिहासाला जाणून खऱ्या अध्यात्माला समजून घ्या. जय हिंद, जय भारत.
Concept, producer and director Ramesh Parshi. धन्यवाद.